तर नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी प्रतीक करंजकर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल कोकणी वारसावर. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी आता मुंबईला आहे आणि आमचं मुंबईचं छोटंसं घर. तर मित्रांनो, गावच्यासारखं मोठं घर नाही. गावाला आपला अंगणा असतो, आपला मजगर असतो, 3-4 खोल्या असतात, पडवी असते जेवणाची, वशेरी असते, बरंच काय असतं गावाला, मोठं घर असतं. हे आपलं छोटंसं आहे मुंबईतील घर. आणि मुंबई ही रोजगाराची खाण आहे, म्हणजेच सोन्याची खाण आहे. आणि इथे रोजगार कुठल्याही कुठल्या छोट्या छोट्या कामातून मिळतो. आणि मुंबईतील म्हणजे मुंबईत कोणत्याही गावातून आणि कोणत्याही राज्यातून जर कोणताही एखादा व्यक्ती आला असेल तर तो कधी उपाशी राहत नाही. छोटं छोटं काम करून तो एक वडापाव खाऊनसुद्धा आपला इथे जीव आपला एक दिवस घालू शकतो तो. आणि इकडे मेहनत ही करावीच लागते मुंबईला आल्यावर. स्ट्रगलिंग लाईफ असं म्हणतात ना, ते खरं तर मुंबईला आल्यावर कळतं की किती मेहनत करावी लागते मुंबईत राहण्यासाठी. तर मुंबईतील जीवनशैली आणि गावातील जीवनशैली कशी असते ती तुम्हाला आज ह्या व्हिडिओमधून दिसेलच. तर ह्या व्हिडिओमधून मी तुम्हाला आपल्या मुंबईतील राहणीमान, जीवनशैली, प्रवास आणि मुंबईतील जी दगदग तुम्हाला माहिती असेल, थोड्याफार लोकांना माहिती असेल, थोड्याफार लोकांना माहिती नसेल, तर त्याचसाठी मी व्हिडिओ बनवतो आहे. मुंबईतील प्रवास, दगदग आणि इकडे राहणीमान, जीवनशैली आणि इकडे चालणारा जो स्ट्रगल, जी मेहनत माणसांची, ती मी दाखवणार आहे. आणि त्याच विरुद्ध म्हणजेच आपल्या ज्या कोकणात जे सुख असतं, शांती असते, म्हणजे कोकणात पण आपण राहू शकतो. आपला जो रोजगार आहे तो कोणत्याही कोणत्याही प्रकारे आपण करू शकतो. कारण का कोणता व्यवसाय असेल आणि बाकीच्या कोणत्या गोष्टी असेल त्या करूनसुद्धा आपण कोकणात राहू शकतो. आणि कोकणातील जीवनशैली, प्रवास आणि राहणीमान कसं आहे आणि तिकडे शांतता आणि मुंबईतील शांतता कशी आहे म्हणजे तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दिसेलच. त्यासाठी ही व्हिडिओ मी बनवतो आहे. म्हणजे फरक स्पष्ट करा असं मुंबईतील आणि कोकणातील असं तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमधून. तर आता सकाळ झाली आहे आणि सकाळ सकाळ मुंबईला किती गर्दी असते ट्रेनमध्ये तुम्हाला दिसेलच. आता मी जातोय, रिक्षाला गर्दी असते, ट्रेनला गर्दी असते, बसला गर्दी असते, लाईनच लाईन असतात. सकाळी नोकरीला जातात, कामाधंद्याला जातात लोकं. तर आता मी जाणार आहे आणि तुम्हाला सगळं दाखवणार आहे. आपल्या पहिली मुंबईची जीवनशैली तुम्हाला दाखवणार आहे. तर चला जाऊया. तर हे आमचं छोटंसं घर संपलं, <laughs> एवढंच घर आहे. आणि आता बाहेर जाऊया. ही आमची गल्ली, <laughs> गल्लीत राहतो. तर ही गल्ली आहे आणि आता आपण रोडवर जाऊया.
तर आता मी बाहेर आलो आहे, गल्लीतून रस्त्यावर आहे आणि आता खाली आपण जाऊया. आणि खाली गेल्यावर बसला आणि रिक्षाला किती गर्दी असते तुम्हाला दिसेलच. आणि मग आपण आपल्या मालाड स्टेशनला जाऊया आणि मालाड स्टेशनवरून आपण जाणार आहोत चर्चगेटला. मालाड टू चर्चगेटचा प्रवास करत. आणि या प्रवासात किती गर्दी असेल आणि काय काय होतं आहे <laughs> ते तुम्हाला दिसेलच. तर चला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मालाड स्टेशनला पोहोचलो आहोत आणि आता जाऊया आपली मालाड टू चर्चगेट तिकीट काढायला तिकीट काउंटरवर. आणि माझा मित्रसुद्धा आला आहे, तो आता मागे आहे, येईल. माझ्यासोबत आजच्या ब्लॉगच्या शूटिंगसाठी आला आहे मितेश. तर जाऊया तिकीट काढायला.
40 रुपये दोघांची आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण चर्चगेट स्टेशनला पोहोचलो आहोत आणि आता चर्चगेट स्टेशनला आल्यावर एक फेमस ठिकाण आहे. मस्त संध्याकाळ झाली आता आणि संध्याकाळचे भरपूर जण असतात तिकडे आपल्या मरीन ड्राईव्हला. मरीन ड्राईव्ह असा सुंदर असं ठिकाण आहे, तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. बाजूला खळखळणारा समुद्र आणि शांतता आहे संध्याकाळची तिकडे. आणि मुंबईच्या किलबिलातून म्हणजे या गर्दीतून आणि जी दगदग असते त्या दगदगीतून शांत म्हणजे बसायचं ठिकाण आहे आपलं तिथे मरीन ड्राईव्हला. तर आपण आता तिथे जाऊया आणि तिथे गेल्यावर काही रँडम लोकांना आपण विचारूया की म्हणजे कोकणातील जीवनशैली आणि आपल्या मुंबईतील जीवनशैली यातील फरक त्यांना विचारूया. आणि हे स्क्रिप्टेड अजिबात नाही, अचानक जाऊन कोणत्याही माणसाला मी विचारणार आहे किंवा कोणी जे अनोळखी व्यक्ती असतील त्यांना विचारणार की आपल्या कोकणातील म्हणजे गावातील आणि मुंबईतील काय फरक आहे आणि त्यांनी काय अनुभव घेतलाय ते आता ते सांगतीलच. आपण आता जाऊया मरीन ड्राईव्हला, तर चला जाऊया. तर ह्या बाजूला समोर गेलात का आपला चर्चगेट स्टेशन आणि या चर्चगेट स्टेशनपासून जस्ट जसे बाहेर निघाल ना तुम्ही जस्ट, आणि तसंच समोर तुम्हाला हा मोकळं आभाळ दिसतंय, समोर दिसतंय तुम्हाला. तर हा समोरचा जो रस्ता आहे तो क्रॉस केल्यानंतर ही पूर्ण जी मरीन ड्राईव्ह आहे ती चालू होते आणि तिकडे गेल्यावर तुम्हाला आता दाखवतो. आणि तिकडे असतात आपले शांतता मिळण्यासाठी लोक बसलेले असतात दिवसभराच्या दगदगीतून थोडा विश्राम करण्यासाठी लोक इथे येतात आणि काही फिरण्यासाठी सुद्धा येतात. आणि हाच रस्ता पुढे कंटिन्यू म्हणजे ह्या डाव्या बाजूला पुढे कंटिन्यू गेल्यानंतर चर्चगेट, जो आपला गेट ऑफ इंडिया आहे, तिकडे जातो. आणि ताज हॉटेल आणि नवीन ताज हॉटेल ते सुद्धा इथून थोडंफार दिसतं, तुम्हाला मी दाखवेन. तर चला, तर हा जो रस्ता आहे तो आता आपल्याला क्रॉस करायचा आहे.
इकडे बघा.
हा क्रॉसिंगसाठी इथे माणसं थांबली आहेत. इथले जे आपले रेल्वे पोलीसवाले होते त्यांनी सांगितलं की इथून क्रॉस करा म्हणून, म्हणून आम्ही इकडे आलोय आणि आता समोर आपल्याला जायचं आहे. हे भाई, थांब उडवशील. तर आता आपल्याला आपले दादा भेटले, त्यांना विचारूया की गावातील आणि मुंबईमधील त्यांनी एक्सपिरियन्स जो शेअर म्हणजे त्यांनी जो अनुभव घेतलाय तो आता ते आपल्यासोबत शेअर करतील. तर दादा, म्हणजे आपला मुंबईतील आणि गावातील तुम्हाला काय फरक वाटतो, म्हणजे कसं?
ऍक्च्युली दोघांमध्ये पण खूप फरक आहे. मी कोकणातला आहे, त्यामुळे कोकणात आणि मुंबईत खूप फरक आहे. कारण आपल्याकडे आता इथे जर तुम्ही बघितलं गर्दी एवढी नाही आहे, पण याच्या बाहेर तुम्ही गेलात म्हणजे ट्रेनमध्ये ट्रॅव्हल केलं किंवा बाकी कुठे गेलात तर भरमसाठ गर्दी होते, खूप गरम होतं. गावी तसं वातावरण नाही. आता आता माझ्या गावी पण पाऊस पडतोय, त्यामुळे गावी खूप सुंदर वातावरण आहे मुंबईपेक्षा. मुंबईत पण आता होईल पाऊस जसं सुरू होईल तसा, पण गावचं वातावरण बेटर आहे.
बेटर आहे. म्हणजे एखादा कोणी आजारी माणूस असेल तरी तो गावी जाऊन हा बरा होईल, निरोगी होईल असं.
गावी येऊन बरं होऊ शकतं.
आणि आपल्या गावाला सण उत्सव, गणपती असतात, शिमगा असतो, परत जे मुंबईला गणपती मुंबईला पण साजरे करतात आणि गावी पण साजरे करतात. तर गणपतीबद्दल तुमचं म्हणजे कसं, गावाला जेवढी मजा येते तेवढीच मुंबईला येते का असं?
ऍक्च्युली जर कोकणातले गणपती आणि मुंबईतले गणपती बघायला गेलं ना, बाकीच्या महाराष्ट्र सोडून, तर ते सेमच आहे.
हा,
कोकणात पण जेवढी मजा आहे, तेवढीच मजा मुंबईत पण आहे. पण हा,
फक्त एवढंच आहे की आपलं जे नृत्य प्रकार आहेत ते वेगळे होतात, कारण का मुंबईला काही काही ठिकाणी आपल्याला शक्य होत नाही, कारण का जागेचा प्रॉब्लेम असतो, थोडं असतं. पण गावाला आपलं जे प्रत्येकाच्या घरी जाऊन आपला जो डान्स होतो, जे आपला जो बाला डान्स आहे तो प्रत्येकाच्या घरी होतो, जागर होतो गणपतीचा, जे खेळ वगैरे असतात त्याचा थोडा फरक असतो. आणि बाकी तुम्हाला मुंबईपेक्षा गावाला जास्त राहायला आवडेल का? जर तुम्हाला गावाला जर रोजगार असेल आणि जे कमवायची संधी म्हणजे व्यवस्थित पगार वगैरे असेल तर,
गावाला जर रोजगार असेल तर ओके. कारण माझ्या गावी कसं आहे, मी वाडीत राहतो, आपल्या कोकणात वाड्या असतात, तर सण उत्सव असतानाच वाड्या भरलेल्या असतात. सण उत्सव संपले की मुंबईतले परत मुंबईत निघून जातात, वाड्या मोकळ्या पडतात.
नाहीतर हा हा गाव सुन सुन वाटतं फक्त गावात.
त्यामुळे मुंबई बेटर. गाव सोनं पडतं.
मुंबईत जरा आणि सगळ्यांना जरा रोजगार गावात मिळाला आणि सगळेच जर गावाला असतील, हा तेच तेच आहे गावचं, त्यामुळेच आपला थोडा गाव खाली पडायला जातं.
गावची मुंबईत येणारच नाही ना मग.
आणि जर व्यवसायाच्या म्हणजे याने केलं तर गावाला काही व्यवसाय करू शकतो, पण त्यासाठी आपण अजून थोडी प्रोग्रेस केली पाहिजे. Thank you सांगितल्याबद्दल तुमचा एक्सपिरियन्स. मित्रांनो, अशा प्रकारे मी बऱ्याच जणांना विचारलं की गावातील जीवनशैली आणि मुंबईतील जी जीवनशैली आहे याबद्दल बऱ्याच जणांना विचारलं. तर एक आपला दादा भेटला, तो कोकणातलाच होता, तर त्यांनी सुद्धा सांगितलं की कोकणामध्ये जर रोजगार असेल तर थांबण्यासाठी काय प्रॉब्लेम नाही, आणि गावाला तर रोजगार असतात, किंचित असतात, जे गावालाच माणसं राहतात त्यांना कुठून ना कुठून थोडाफार रोजगार उपलब्ध होतो. पण खास करून मुंबईत माणूस गाव सोडून येतो, आपला कोकण सोडून येतो, कारण हे रोजगारच असतं. रोजगारासाठी माणूस आपला मुंबईत येतो, नाहीतर मुंबईत कोणच नसतं आलं आपलं गाव सोडून. तर काही लोकांना विचारलं, काही लोकांना सांगता येत नव्हतं, आणि काही लोक तर म्हणजे मराठीत नव्हतेच, थोडे आपले UP Bihar या बाजूचे होते, तर त्यांना एवढं खुलून बोलता नाही आलं आणि त्यांना मी काय बोलत होते कळालंच नाही. तर मग एक दादा भेटला, त्याचाच फीडबॅक भेटला गाव आणि मुंबई या डिफरन्स जो शूट करतोय आपण त्याबद्दलचा. आणि बाकीच्या लोकांना मी विचारलं तर त्यांना थोडंफार सांगता नाही आलं. आणि एक माणूस म्हणजे एक जी व्यक्ती भेटली मला, ती तर नुकतीच बँगलोरवरून आलेली मुंबईमध्ये फिरण्यासाठी, तर त्यांना पण कळायला नाही पटकन मी काय विचारलं ते. तर आता आपला येथील ब्लॉग शूट करून झालाय आणि आता आपण घरी जाऊया. तर घरी जाताना रात्री कामावरून जे सुटतात माणसं ते किती गर्दी असेल जाताना, आपण मालाडला जाताना. आता आपण चर्चगेटमध्ये एक पाऊण तास लागतो मालाड टू चर्चगेटला, सॉरी 1 तास लागतो चर्चगेट टू मालाडला जायला. तर आपण जाऊया आता, तर चला. आणि गावचा सुद्धा जो डिफरन्स आहे तो लवकरच मी शूट करून मग आपण हा ब्लॉग कंप्लीट करू. तर चला जाऊया.
चर्चगेटला जाणारी 12 डब्यांची धीमी लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर येत आहे. चर्चगेट से धीमी लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक 2 पर आ रही है. The train arriving on platform number 2 is platform slow local 1.